श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव. संस्कृती, साहित्य प्रदर्शन. Marathi Express.
ज्या वेळेस आपण ह्या सगळ्या फवारण्या करतो आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टींच्या आपल्या पिकामध्ये अंतर्भाव घेतो, एक चांगलं उत्पन्न घेण्यासाठी अजित वाणाची निवड जर एखाद्या शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि त्याला एक चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे, तर त्याला कुठल्या कुठल्या प्रोसेस ह्या कापूस ह्या पिकासाठी करणं गरजेचं आहे?
कापसाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी मी शेतकऱ्यांना फक्त 2-3च गोष्टी सांगू इच्छितो. सुरुवातीला जेव्हा आपली 1-1.5 महिन्याची कपाशी असते तेव्हा ज्यांची ठिबकवर कपाशी आहे त्यांनी सुरुवातीला 3-19 सोडायला पाहिजे, एकरी 5 किलो, जेणेकरून आपलं झाड जे असतं ते ग्रीननेसपणा चांगला असतो, जेणेकरून ते लाल पडत नाही. त्याच्यानंतर तुम्ही 0-0-50 सोडू शकता पाती अवस्थेत, जेणेकरून पातेगळ तुमची होणार नाही. आणि आपण बरेच शेतकरी फळबागा लावतो, केळी लावतात, पपई लावतात, तर आपण आपले फळाची क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी, वजन चांगलं येण्यासाठी आपण 05234 सोडतो. तर तुम्ही हे कपाशीलाही सोडू शकतात. कपाशीला आपण 05234 जेव्हा आपल्या बोंडाची साईज मिडियम असते त्या टायमाला जर एकरी 5 किलो 05234 हे सोडलं ड्रीपद्वारे तर तुमचं 100% बोंडाची साईज चांगल्या प्रकारे मेंटेन होते आणि सरकीचं जे वजन असतं ते सरकीचं वजन जास्त येतं. सरकीचं जेवढं वजन जास्त आलं तेवढं तुमचं कापसाला वजन जास्त येतं. या 2-3 गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी शेंडा खुडायचं पहिले बोललो. शेंडे खुडल्यामुळे काय होतं, शेंडे खुडल्याने वाढ थांबते, अन्नद्रव्य पूर्ण बोंडामध्ये येतं, जे आणि ते बोंडामध्ये आल्यानंतर ते बोंड चांगल्या प्रकारे टपोरं बनतं. आणि जर मजूर टंचाई तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वरच्या शेंड्यासोबत खालच्या फळफांद्यांचे शेंडे खुडू शकता. ते शेंडे खुडल्यामुळे तुमच्या उत्पन्नात भर पडतो. आणि जर तुमच्याकडे मजूर टंचाई जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही चमत्कार म्हणून औषध येतो वाढ थांबल्याने, PGR म्हणून प्लाट आपलं, तर वाढ थांबल्यामुळे काय होतं, वाढ थांबल्यामुळे आपलं मजूर टंचाई सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे आजच्या कंडिशनला.
अच्छा अच्छा.
मजूर टायमावर भेटत नाही, म्हणून शेंडे खुडायचे जर जमत नसेल तर चमत्कारचे 2 फवारे तुम्ही घेऊ शकता. चमत्कारचे फवारे घेतल्यामुळे जे आपलं बोंडामधलं डिस्टन्स असतो तो डिस्टन्स कमी होतो आणि पात्यांची संख्या आणि बोंडांची संख्याही जास्त प्रमाणात लागते.
तर साधारणतः ह्या सगळ्या प्रोसेस केल्यानंतर आपल्याकडे असे काही एक्सपिरियन्सेस तुमच्याकडे असतील किंवा लोकांच्या अनुभव तुमच्याकडे असतील, शेतकरी मंडळींचे काही अनुभव तुमच्याकडे असतील, मॅक्झिमम जास्तीत जास्त किती उत्पादन आणि एका झाडाला किती कैऱ्या आलेल्या आहेत आतापर्यंत, म्हणजे या वर्षीच्या रेकॉर्ड्समध्ये तुमच्याकडे मॅक्झिमम उत्पादन काय मिळू शकते शेतकऱ्यांना?
आतापर्यंत आमचे जे आता 1199चं आम्ही हे प्लांट आणलेलं आहे, तर हे 1199चं प्लांट आम्ही जामनेर तालुक्यातनं आणलेलं आहे. तर त्या झाडावर आता सध्याच्या कंडिशनला कमीत कमी 75 ते 80 कैरी तयार आहे.
75 ते 80 कैरी आणि कमीत कमी पाती त्या झाडाला 50 ते 60 पाती आताच्या कंडिशनला तयार आहे. 50-60 पातीमधलं आपण 10% पाती गड पकडू तरी 40 पात्या जरी उरल्या तरी आपल्या 40 बोंड परत तयार होणार आहे. म्हणजे जे काही शेतकरी म्हणतात की आपल्या आम्हाला फरदड घ्यायची, तर ते फरदडसुद्धा घेऊ शकतो आपण.
ओके.
पण फरदडला आपण जो खर्च करतो त्याच्यापेक्षा जर तुम्ही दुसरं पीक घेतलं तर ते कधीही बेटर असतं.
तर म्हणजे एकंदरीत काय की व्यवस्थित नियोजन, खतांचं नियोजन,
नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे. खतांचं नियोजन व्यवस्थित पाहिजे. नाही तर काही काही शेतकरी काय करतात, आता मोठ्या शेतकऱ्याने खर्च जास्त केलेला आहे पण त्याच्याकडे खर्च करण्याची तेवढी ताकद आहे. लहान शेतकरी काय करतो, त्याने तो फवारा मारला आहे, त्याला उत्पन्न जास्त येईल बुवा. लहान शेतकऱ्याला त्याची गरज नसते तरी लहान शेतकरी तो फवारा मारतो, मग त्याचा खर्च जास्त होऊन जातं, उत्पन्न कमी येतं. या कारणामुळे लहान शेतकरी काय म्हणतो की मला कपाशी हे पीक पुरवडत नाही, कारण की मला खर्च एवढा लागून गेला आणि उत्पन्न कमी आलेलं आहे बुवा.
उत्पन्न कमी आलं. तर आपल्या हां.
त्याच्यामुळे शेतकऱ्याने या 2-4 गोष्टी आहेत फक्त या लक्षात ठेवायला पाहिजे. नॉर्मल छोट्या छोट्या गोष्टी आहेत, फक्त आंतरमशागत, त्याच्यानंतर लिक्विड स्वरूपामध्ये तुम्ही ड्रीपद्वारे खतं सोडू शकतात, वाढ थांबवण्याचं काम, फक्त या छोट्या छोट्या 2-4 गोष्टी या करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
तर म्हणजे नियोजन हे अत्यंत गरजेचं आहे. नियोजनासोबतच खतांची व्यवस्थापन देखील अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं तुमच्या बोलण्यातून येत आहे की समोरच्या व्यक्तीनं ते केलं म्हणून पण मी पण तेच करायचं, ही एक जी काही भावना आपल्या शेतकरी बांधवांमध्ये आहे ती भावना बाजूला ठेवून आपल्या क्रॉपला, आपल्या शेतीला, आपल्या पिकाला जे गरजेचं आहे तेच जर का आपण दिलं तर निश्चितच त्याला तिचं पोषक द्रव्य मिळतात आणि त्याची वाढ चांगली होते, परिणामी आपल्याला उत्पन्न चांगलं साधता येतं. तर अशा या वेगवेगळ्या माहिती आपल्याला सरांकडनं मिळत आहेत. तर आणखी काही माहिती आपल्याला सर सांगत आहेत, त्यांच्याबद्दलही जाणून घेऊयात.
माझं नाव मयूर अरुणराव फुलकर. मी राहणार यवतमाळ जिल्ह्याचा आहे, पण प्रॉपर आज मी अजित सीडला इथे जळगाव खानदेशला इथे मी कार्यरत आहे. सर्व सांगायचं म्हणजे आज जे इथं आपण आता सगळं काही कपाशीबद्दल माहिती दिलेली आहे, पण सर्व शेतकऱ्यांना एकच माझं एक सांगणं आहे की जे तुम्हाला आज म्हणजे एक अजित सीडचा एक मोटो असला आहे का जे तुम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे सॅटिस्फॅक्शन आहे का बा मी ते कपाशी लावली, मला त्या गोष्टीचं खूप चांगलं उत्पन्न आलं आणि मी त्या गोष्टीला एक सॅटिस्फॅक्शन आहे. मला असं वाटत आहे की मी प्रभावित आहे, मला उद्या हेच कपाशी लावायची आहे, पुढच्या वेळेस पण कपाशी हेच लावायची. मी शेतकऱ्यांना बांधवांना विनंती करतो की तुमचं नुकसान होऊ देऊ नका, कारण की कसं आहे, कम बजेटमध्ये जादा आवाज आहे, कारण की कमी स्प्रेइंग लागतो आणि उत्पन्न जास्त येतो. कारण की आजकालचा जमाना आहे की कमी याच्यात जर जास्त उत्पन्न आलं तर आपल्याला खूप जास्त चांगला चांगला आपल्याला रिझल्ट मिळतो. अशा प्रकारे मी सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो, अजित 1199 हे नवीन वाहन निघालेलं आहे. अजित 155मध्ये पूर्णपणे बदल झालेला आहे आणि अजित 5 हे लवकर येणारं वाहन आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की 2 वर्षापासून आमच्या रिसर्च कंपनीमध्ये अजित 900 हे वाहन येत आहे, त्याला रिसर्चमध्ये टाकलेलं आहे, त्याची प्रगती होत आहे. ते पण 900 वाहन लवकरात लवकर मार्केटमध्ये 900 वाहन हे येणार आहे.
तर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे वाहनं दादांनी आपल्याला सांगितलेत. कपास या पिकाची ही वाहनं आहेत. तर मंडळी एकंदरीत काय की कापसामधून उत्पन्न निघत नाही किंवा कापूस हे तोट्याची शेती आहे, असं म्हणणं योग्य नाही, असं या दोन्ही मंडळींकडनं आपल्याला ऐकायला मिळालं. त्याच्यासाठी नियोजन अत्यंत गरजेचं आहे. नियोजन जर आपण करून शेती केली तर निश्चितच त्यामधनं आपल्याला फायदा हा होतो. तर अशी ही कापसाची आणि सोयाबीनची शेती नक्कीच आपली यशस्वी हो, आपल्या शेतीतून भरघोस उत्पन्न आपल्याला हो, ही माऊलींच्या चरणी प्रार्थना. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा Marathi Express. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव. संस्कृती, साहित्य प्रदर्शन. Marathi Express.